म्हणजेच आपल्या हक्काची. रणरागिणी जना मनाची पोहोचली ठाई ठाई, गोरगरिबाची.
आपलं सहर्ष स्वागत आहे. आदिवासी चषक ही क्रीडा स्पर्धा आणि या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं माईतादा माईताई लांडे आणि त्याचबरोबर अमोलदादा उपस्थित होत आहेत. Welcome, आपलं सहर्ष स्वागत आहे. आदिवासी चषकाचा महा अंतिम मुकाबला जो मात्र आपल्याला पाहिला.
सांगा दुधावरची साई अशी आहे आमची माई, सांगा दुधावरची साई अशी आहे आमची माई. रणरागिणी जना मनाची पोहोचली ठाई ठाई, गोरगरिबाची ती झाली सुखदुःखाची वाली. स्वभाव प्रेम आणि मायावर वर्णी, रेकॉर्ड ब्रेकर केवाडी गावची आदर्श सरपंच ठरली. साऱ्याला पीक पाडला हिरा, वैरी झाली जीवाची नाही, वैरी झाली जीवाची नाही, वैरी झाली जीवाची नाही, अशी आहे आमची.
नंतर माईताई लांडे आपल्याला या स्पर्धेनिमित्त शुभेच्छा देतील.
जुन्नर तालुक्यातील गोद्रे हे गाव अतिशय प्रेमाचं गाव आणि या प्रेमाच्या गावात संघर्ष क्रिकेट क्लब गोद्रे आयोजित आदिवासी चषक दोन हजार पंचवीस या निमित्त उपस्थित सर्वच ग्रामस्थ आणि सर्वच आपल्या जुन्नर तालुक्यातील कलाप्रेमी, क्रीडाप्रेमी आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि मुळात म्हणजे ज्यांच्याशिवाय इथे काय बोलतात खेळाला मजा आणि रंग येणार नाही असे जे आपल्यासाठी आपल्याला चेअरअप करण्यासाठी आलेली श्रोते मंडळी असेल त्या सर्वांचं मनापासून आभार. इथे बघताना आम्ही आजच आलोय, पण पाच दिवस इथे या मुलांनी एक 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 पायरी चढून चढून आज कोणीतरी एक नंबरच्या पायरीवर चढलं, कोणी दोन नंबरच्या पायरीवर चढलं, कोणी तीन नंबरच्या. सांगायचं तात्पर्य एवढंच, एक नंबर असो दोन नंबर असो, आपण हळूहळू पायरी चढतोय, त्याच्यामुळे प्रयत्न करत राहा. एक नंबरची पायरी आपण अवश्य गाठू होत असते. आणि गोद्रे गाव आपलं तीन नंबरवर आलेलं आहे. पण सांगू इच्छिते, इथे जमलेली सर्वच माणसं माझी प्रेमाची आहेत. या माणसांनी लांडे कुटुंबावर भरभरून प्रेम दिलेलं आहे. आमच्या वाईट काळात, आमच्या चांगल्या काळात, त्याच्यामुळे निकेश दादा आम्हाला याची जाण आहे. आम्ही सुखात एक वेळेस कोणाच्या नसू, पण दुःखामध्ये आम्ही सगळ्यांच्या आधी असू.
मला एवढंच सांगावंसं वाटतं, ज्या परिस्थितीमध्ये म्हणजे ऊन असू दे, पाऊस असू दे, काही असू दे, एक क्रीडा, एक खेळाडू खेळतो, खेळाडूसाठी एक अचिव्हमेंट काय असते, त्याला फक्त खेळणं माहिती असतं, त्याची जिद्द माहिती असते. तर ही जिद्द मी आता तुमच्या सर्वांमध्ये पाहिली. भविष्यामध्ये आता इथे खूप मोठं ग्राउंड आहे, चांगलं आहे, पण आपल्या जुन्नर तालुक्यासाठी सेपरेट असं क्रिकेटचं ग्राउंड किंवा मैदान नाहीये. तर भविष्यामध्ये नक्कीच येत्या कालावधीमध्ये कोणाच्याही मार्फत असू दे, आमच्या मार्फत असू दे, या जुन्नर तालुक्याला एक तरी हक्काचं क्रिकेट ग्राउंड मिळायला हवं, यासाठी प्रयत्न असणार. एवढंच म्हणेन, जाता जाता जितकं प्रेम तुम्ही आम्हाला दिलं याच्यानंतर पण करत राहा, राजकारण येईल जाईल, पण आला गेला विचारायला विसरू नका. आणि लांडे साहेबांच्या भाषेत म्हणायचं झालं तर नेहमी खुशी खुशी राहा. जाता जाता एवढंच सांगेल, असंच क्रिकेट भरवत राहा आणि आपल्या कलागुणांना वाव देत राहा. कसली अडचण लागली तरी लांडे कुटुंब सगळ्यात आधी आहेच. माझे मिस्टर असतील अमोल लांडे, यांना तरुणांची खूप मोठी साथ आहे, म्हणून ते तुमच्या विश्वासाने पुढे जात आहेत, तुमच्यासाठी काम करण्याची ताकद त्यांना मिळत आहे. लांडे कुटुंब आणि लांडे साहेब, लांडे साहेब म्हटले ना की तरुणांचे मित्र आहेत, म्हणजे त्यांना कोणी म्हणणार नाही की आता वय झाले तुम्ही शांत बसा. नाही, जर गोद्रे गावामध्ये सात डीजे लावले आणि त्या सात डीजे मध्ये जर कोणा तरुणांच्या खांद्यावर बसून नाचणारा एकमेव माणूस असेल तरुण बनणारा, तर ते आपले लांडे साहेब आहेत. हा उत्साह जेव्हा आपल्या नेत्यामध्ये येतो तेव्हाच कालची तरुण पिढी भक्कम आणि जोरदार उभी राहते. असं बोलण्यासाठी भरपूर आहे, पण वेळ खूप झालेला आहे. उतरत्या संध्याकाळमध्ये कोणाची तरी हार आहे, कोणाची तरी जीत आहे, पण उत्साह ठेवा त्याच ताकदीचा, त्याच ताकदीने उभं राहण्याचा. एवढंच बोलते. आणि सर्वांना इथे आल्याबद्दल जे असतील क्रीडा स्पर्धेचे विनर आहेत त्यातले त्यांना माझ्या लांडे कुटुंबाकडनं आणि शुभेच्छा देते. आणि जे ज्यांना नाही, ज्यांचा नंबरही आले नाही त्यांनाही शुभेच्छा देते. परत तयारी करा, दोन महिने अजून एक चषक येणार आहे. माझे मनोगत मी थांबवते आणि तुम्ही सर्वांनी इतका वेळ दिला आणि माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि निकेश दादा, तुझ्याबद्दल सांगायचं म्हटलं, माफ कर मी विसरून गेली रे दादा, तुलाच विसरली तर मग पुढचे कार्यक्रम कसे होणार. जे मनोरंजनाचं काम तू करतोस सर, खरंच सर्वांसाठी, आमच्यासाठी सुद्धा माझ्या भावासारखा आहेस तू. सर्वांचं सर्वांच्या वतीने तुझा मनापासून आभार. माझ्या लांडे कुटुंबाच्या वतीने असंच काम तू करत राहा आपल्या भागासाठी, पुढे जाऊन चांगलंच वक्तृत्व आणि नेतृत्व तुला मिळेल याची खात्री दर्शवते आणि माझे मनोगत थांबवते.
वाणी दिल सारान पीक पारलंय काय सांगू तिची नाव नाही.
Thank you. अमोल दादाकडे, अमोल दादाचं मार्गदर्शन या क्रीडा स्पर्धेसाठी फार महत्वाचं राहिलं. आदिवासी चषक ही क्रीडा स्पर्धा गोद्रे गावामध्ये भरवली आणि गोद्रे गावातील प्रत्येक ग्रामस्थ या क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. आपण मनोगत ऐकूया अमोल दादा लांडे यांचं.
संघर्ष क्रिकेट क्लब गोद्रे आयोजित भव्य असं आपलं आदिवासी चषकाच्या निमित्त जमलेले सर्व गावकरी, सर्व पाच दिवसामध्ये जे जे संघ या ठिकाणी मला तो वीस संघ या सर्व स्पर्धेमध्ये सहभागी झाले. सर्व तरुण खेळाडू असतील, सर्वच खेळाडूंनी चांगल्या प्रकारचा खेळ या निमित्ताने या स्पर्धेमध्ये केला. गोद्रे या ठिकाणी येत असताना जसं आमचं केवाडी गाव आहे तसं आम्ही गोद्रेचे सुद्धा त्या ठिकाणी गावकरी आहे. त्यामुळे ही स्पर्धा होत असताना आमच्या गावातली स्पर्धा आहे. या स्पर्धेनिमित्त माझ्या गोद्रे गावातील सर्व वाड्या वस्त्यातील तरुण सहकारी एक आगळं वेगळं नियोजन, एक चांगल्या प्रकारचं नियोजन या माझ्या सर्व सहकार्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडलं. कारण की गोद्रा म्हणलं का हे आमच्या जुन्नर शहरालगतचं एक मानाचं गाव आहे. त्यामुळे या सर्व गावामध्ये या ठिकाणी आमचे तरुण सहकारी मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ अडीचशे ते तीनशे तरुण या गोद्रे गावामध्ये आहेत, निकेश भाऊ. त्यामुळे एक आगळ्या वेगळ्या सर्वांच्या एकीने ही सर्व तरुण मंडळी एक चांगल्या प्रकारचं नियोजन केले. पाच दिवस त्यांनी केलं. सर्व स्पर्धा उत्तमपणे कुठलाही वादिवाद न होता या ठिकाणी पार पडल्या. या स्पर्धा पार पडत असताना खऱ्या अर्थाने या सर्व माझ्या तरुण सहकाऱ्यांना आमची संघर्ष क्रिकेट क्लब असेल यांना जी साथ लाभली, ते सर्व आमचे गोद्रे गावातील सर्व ग्रामस्थ असतील, आता नाव घेत नाही, एखादं नाव चुकून राहिलं ते होईल, सर्वच माझे ग्रामस्थ बाबा. कारण की सगळ्यांनी क्रिकेट भरत असताना कुठेतरी प्रेक्षक श्रोता त्या ठिकाणी महत्वाचा असतो. ही भूमिका आमच्या सर्व गावकऱ्यांनी, गोद्रे गाव असेल, आमचे पिंपळगाव सिद्धनाथ असेल, आजूबाजूच्या सर्व ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारची या ठिकाणी प्रेक्षकांची भूमिका पार पडली. पाच दिवसाचा हा खेळ होत असताना सर्वच खेळाडूंनी चांगल्या प्रकारचा खेळायचा प्रयत्न केला. पण क्रिकेट म्हणलं, खेळ म्हणलं का हारजीत असती. पहिला नंबर कोणाचा येणार आहे, दुसरं कोणाच तरी येणार आहे, तिसरा येणार आहे, चौथा येणार आहे, पाचवा येणार आहे. सर्व नंबर त्या ठिकाणी ज्याच्या त्याच्या मेहनतीने, ज्याच्या त्याच्या चांगल्या डावाने ज्यांनी त्यांनी नंबर मांडला. आणि या ठिकाणी आनंदाची गोष्ट म्हणजे आमचा संघर्ष क्रिकेट क्लब सुद्धा नंबर आलाय. ती आनंदाची बाब माझ्यासाठी सुद्धा, सर्व आपल्या गावकऱ्यांसाठी सुद्धा ती चांगली आहे. एकदा आपल्या टीम साठी जोरदार टाळ्या वाजवा. खरंच ही पोरं कुठेतरी आपल्या भागामध्ये क्रिकेट होत असताना लांडे साहेब असतील, आम्ही सर्व लांडे कुटुंब असेल, नेहमीच म्हणजे प्रत्येक त्या ठिकाणी आमच्या तरुण सहकार्याच्या मागे उभं राहायला आमच्या बोताराणीची टीम आहे, आमची चावणची या ठिकाणी टीम आहे, जुन्नरची आमची टीम आहे. ही सर्व मंडळी त्या ठिकाणी वैष्णव आमची टीम आहे. हे सगळेच खेळाडू हे नावाजलेले खेळाडू आहे. या ठिकाणी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मी असेल मी सुद्धा क्रिकेट खेळलोय पहिल्यापासून. क्रिकेटची आवड आमचा किरण दादा मेमन आहे. ही सर्व मंडळी गेल्या दोन हजार पाच पासून आपण पाहतो त्या ठिकाणी आमच्या इथे चषक भरतो. आमचा जादू दादा असेल, ही सर्वच मंडळी आमचा साहिल चांगल्या प्रकारे नियोजन सगळी गोष्ट त्या ठिकाणी तरुण सहकारी आल्यानंतर बाबा क्रिकेट भरवायचं त्या ठिकाणी नेहमीच साहेब असेल, आम्ही सर्व मंडळी असेल त्या मुलांच्या कुठल्याही म्हणजे प्रसंगामध्ये त्यांच्या मागे उभा राहतो. आमचं त्या ठिकाणी योगदान या सर्व तरुण सहकाऱ्यांना असंच चांगल्या प्रकारचं आयोजन नियोजन केलं. असंच येणाऱ्या काळात सुद्धा त्या ठिकाणी नियोजन करा. येणाऱ्या आता थोड्या दिवसामध्ये आपलं जिल्हा परिषदचं निवडणूक लागणार आहे. साहेबांचा आता फोन आला होता, साहेब म्हणले आपला विजय निश्चित आहे, पण जेव्हा आपली माई निवडून येईल तेव्हा विजयाचा चषक सुद्धा गोजऱ्यातच भरवायचं, ह्याच ग्राउंडवर भरवायचं आणि ते तुम्ही सांगा ती बक्षीस आपण त्यावेळेस ठेवू. एवढी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. का कुठेतरी सर्वांना माहिती आहे का लांडे साहेबांनी गेले पंचवीस वर्ष काम करत असताना प्रत्येकाच्या सुखदुःख असेल, तळागाळात असला तर गोद्रे गावाच्या तर आम्ही किती सुखात आहे. पाटील तिथं या ठिकाणी आहेत. अपघात झाला त्या मागे पाटील साहेबांचे आपले नातेवाईक मंडळी होती, साहेब आहेत. त्या ठिकाणी आमचे मांडवे बाबावर अन्याय झाला, त्या ठिकाणी साहेब आहेत. म्हणजे असा कुठला प्रसंग नाही बाबा आनंदात एखाद्या वेळेस नसेल आलो पण ह्या गावाच्या दुःखात लांडे साहेब नेहमी आहेत. आता डीजे झाला, सात डीजे ते होते, सगळ्या पुढे नाचायला आपले साहेब होते. आता काही गोष्टी मागील काळामध्ये घडल्या त्या आता म्हणजे अनावधानाने घडल्या, अपघात असतात, त्याचा सुद्धा त्या ठिकाणी साहेबांना त्रास झाला. सगळ्यांनी त्या गोष्टी पाहिल्या, त्या सर्व याच्यातून आता साहेब कुठेतरी सावरतात. ते साहेबांची चूक नव्हती, त्या ठिकाणी येरवड्याला साहेबांना जावं लागलं. हे सर्वांनी हे पोरांनी त्या मिरवणुकीमध्ये होती, सगळ्यांनी पाहिले तर बाबा कुठल्याही साहेबांची चूक नाही. अपघात इथं रस्ता आहे, अपघात अपघात होत असतो, पण ठिकाणी विनाकारण राजकारण झालं, साहेबांना अकरा दिवस जेलला जायला लागले. शुगर वाढली, साडेपाचशे झाली होती. डॉक्टर म्हणले भरोसा नाही, माणूस कधी अटॅक येईल का पॅरालिसिस येईल. पण जे आजपर्यंत सर्व तुमच्या आमच्या गोरगरिबांचा दुवा असेल त्यामुळे साहेब परत सुधारले, व्यवस्थितरित्या बाहेर पडलेत. अजून सुद्धा त्रास चालू आहे. आता मला वाटतं दीड महिना झालाय, अजून पोटामध्ये आता काय काय इंजेक्शन चालू आहे. म्हणजे कुठेतरी चांगलं काम करत असताना शेवटी समाजकारण असेल, राजकारणामध्ये आपण म्हणतो का बाबळीच्या झाडाला कोण दगड मारित नाही बाबा, त्या भाषेतच आंब्यालाच मारतात. तसं साहेब आपला पाडाचा चांगला आंबा आहे, त्याला दगड पडणारच साहेब घाबरणार व्यक्तिमत्व नाही, शून्यातून त्या ठिकाणी विश्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व आहे. त्या ठिकाणी राजकारण येतं, राजकारण जातं. आता गेले चार वर्ष झाले झेडपीच्या निवडणुकच नाही, पण साहेब प्रत्येक सुखदुःख तुमच्या गावात आहेत, सर्व भागात आहेत. जिथून आम्हाला हाक येईल तिथं होऊ द्यायचं काम आमच्या लांडे परिवारानं नेहमी त्या ठिकाणी केलंय. इथून पुढे सुद्धा निवडणूक येईल, निवडणूक जाईल, त्याचा आम्ही कधी विचार केला नाही. आपण जे आजपर्यंत लांडे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून माई असेल, मी असेल, आम्ही सुद्धा यापुढे त्या ठिकाणी काम करत राहू. निश्चितच ही स्पर्धा मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी पार पडली आणि ही सर्व स्पर्धा पार पडत असताना आम्ही निकेश भाऊ निमित्त आहे, ही स्पर्धा पार पडत असताना ही सर्व तरुण पोरं तुम्ही असतील, हे तुमचं सगळ्यांचं नियोजन आहे, त्याच्यामुळे स्पर्धा पार पडतात. आम्ही फक्त निमित्त आज कुठेतरी शेवटच्या दिवशी या ठिकाणी तासाभरासाठी उपस्थित झालोय, पण जे पाच दिवस मेहनत घेतली ती तुम्ही सर्वांनी घेतली, चांगल्या प्रकारे घेतली आणि त्यामध्ये आनंदाची आपला नंबर आलाय, ही चांगली गोष्ट झाली. तर मग निश्चितच तुमचं सुद्धा पुन्हा एकदा त्या ठिकाणी अभिनंदन आपल्या गावच्या टीमचं करतो. आणि ज्याप्रमाणे मी आता सांगितलं, त्या साहेबांनी सांगितलंय, ज्यावेळेस आता आपला विजय तर बाबा निश्चितच आहे, पण जेव्हा विजयाचा दिवस असेल त्यानंतर तुम्ही परत आपल्याकडे या, विजयाचा चषक याच गावात याच ठिकाणी होईल असा शब्द तुम्हाला देतो. आणि या सर्व इथं ज्यांना ज्यांना बोलता आलं नाही, पाहुणे मंडळी असतील, गावकरी असतील, माझ्या सर्व तरुण सहकार्याच्या वतीनं या पाचही टीमांना त्या ठिकाणी गोडगोड शुभेच्छा देतो. आज कोणाचा पाचवा नंबर आलाय, उद्या त्याचा पहिला येणार आहे, ज्याचा चौथा आलाय त्याचा उद्या पहिला येणार आहे. स्पर्धा होत असताना मागे पुढे होत राहते, त्याचा विचार न करता क्रिकेटवर प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहे. असंच क्रिकेट खेळा, आनंदाने खेळा, अजून चांगल्या प्रकारे खेळा, जिथं गरज लागेल तिथं आम्हाला आवाज द्या, तुम्हाला मदत करायचं काम आम्ही सर्व लांडे कुटुंब करू. एवढा शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
कोणचं पाटील? हा पाटील असल्यावर पाटील असल्यावर बोलणारच नाही, पाटील आहेच. खास करून पाटील आभार व्यक्त करतील.
समस्त ग्रामस्थ गोद्रे गोद्रे परिसरातील जुन्नर असल, केवाडी असेल, घाटघर असेल, मानकेश्वर असेल, जीही काही गावं असतील त्या गावातले तरुण वर्ग आणि क्रिकेटसाठी खेळायसाठी आलेली सगळीच मंडळी, पाहण्यासाठी आलेली सर्वच मंडळी. परंतु या ठिकाणी लांडे साहेब एक गोष्ट बोलून दाखवतो थोडीशी. अल्लाह आणि देव, त्याच्यामध्ये देव अधिक राम, अल्लाह अधिक देव, देव अधिक राम, ही तीन जणांची सांगड, त्याला म्हणतात दत्तमूर्ती, बरोबर. आणि त्या दत्तमूर्तीमध्ये ऐकून घेतलं तर बरं होईल बरं का. ह्या दत्तमूर्तीमध्ये एक अशी सांगड गुंतलेली आहे का त्याचे नाव नीती, त्या गोष्टीमध्ये नीती, आणि त्या नीतीमध्ये फक्त एकच माणूस अडकला गेला, त्याचं नाव आहे देवराम, देवाचा राम. आणि त्या नियतीनं सगळ्यांचीच मन जिंकून घेतली. असा माझा बारीक होईना पण साहेब आहे इथं. आणि तुम्ही सर्व मंडळींनी हे क्रिकेटला जे मदत केली, सहसा करून तुला तर जास्त धन्यवाद द्यावा दादा. कदाचित जसा खडकाव का होईना पाऊस पडावा, पण थोडीशी माती त्याला चिटकावा, मग बाकी दाण्या उगावल्याशिवाय राहणार नाही. आणि असं आहे मोठं ढगाडच आपल्या बोकांडी बसवतोय बापा हो. हा काय कडकडाट आहे आवाजाचा, काय त्याची धन्यता आहे ती. मी त्याच्या मनापासून आभार मानतो, सर्वांचा आभार मानतो. आले तुम्ही सगळेजण, सर्वांचा आभार या गावातर्फे व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर्व संघांचा पुन्हा एकदा मनापासून आभार.
हे शिक्षण पदव्या घेऊन स्वतः झाली पहिली खंबीर, गाव समाज.
Thank you. तदनंतर चतुर्थ क्रमांक रोख रक्कम आठ हजार रुपये दिलीपजी गायकवाड उपसरपंच गोद्रे यांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देतोय. Team Sawant M D eleven Sawant. चला किरण, चला संपूर्ण टीम.
माझ्या प्रती गाव तालुका शहरामध्ये नाव कोरलंय काळजामध्ये. तीन साऱ्याला पीक पाडलंय, आया बाया गुणगण गाई, आया बाया गुणगण गा.
Thank you. तदनंतर
माझे धुरा घेऊन हाती जपली जीवांची नाती, शिक्षणांच्या डिग्र्या हाती चमके तलवारीची पाती. सढळ स्वभाव प्रेम.
thank you. तदनंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार रुपये.
वैरी झाली जीवाची नाही, अशी आहे आमची माई.
शांतता, कारण वीस संघ वीस संघांमधून हॅपीज क्रीडा स्पर्धेचा किंग बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे या जुन्नर मध्ये जेवढ खास करून गोद्रेमध्ये ज्या ज्या वेळेस क्रीडा स्पर्धा झाल्या तसदीक सय्यद, हमीद सय्यद संघर्ष इलेव्हन गोद्रेचे नेहमीच आयकॉन राहिलेत आणि त्यांचाच संघ आज संघर्ष इलेव्हन गोद्रे आयोजित आदिवासी चषकाचा.